सकाळपासून तयारी करतोय. सकाळ म्हणजे म्हणजे मला कालपासून तयारी करतोय, उद्या मैदानात जायचं, उद्या मैदानात जायचं 22 तारखेला.
किती वाजता होय.
आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झाला, 22 तारखेचं मैदान आपलं अंकापूरचं मैदान होतं 22 तारखेला आधी.
हा.
मला वाटतं एक आठवडाभर आधी प्लॅन झालेला, असं असं 22 तारखेला खेळायचं म्हणून आम्ही आधी मैदानात खेळलोच नाही.
हो.
आणि नंतर मैदान कॅन्सल झालं.
हा, आणि परत आपली सबस्क्रायबर फॅमिलीचा एखादा मेसेज आला दादांचा की 22 तारखेला मैदान कॅन्सल झाले. मग आमची इकडे बाहेर आमची सगळ्यांची चर्चा झाली, हा 22 तारखेला मैदान कॅन्सल झालं.
हो. हो.
मग तेवढ्या क्षणात बाह्याच्या घरात कार्यक्रम ठेवला 22 तारखेला.
हो. हो.
आणि ते बाह्याला पण माहीत नाही, एक बाह्याच्या घरात कार्यक्रम आहे, पूजा आहे, सत्यनारायणाची आशीष कशी तर पूजा आहे देवाची.
नाही. हा.
मग आता मग भैया एकटाच आहे.
आणि भैया सकाळपासून कॅन्सल करायचा प्रयत्न करते ती, पण ते काही झालेलं नाही.
होय. नाही.
आणि तसं म्हणा गेलं नाही, भैयाचा विषय कसा आहे, भैया एकटाच आहे घरात, करता पुरुष म्हणतो का नाही आपण,
होय.
होय.
तसा एकटाच आहे, त्यामुळे त्याला हलता येत नाही.
आणि भैया म्हणतात की तुम्ही जावा पुढं, मी येतो मागणं, पण ती शक्य नाही ना.
नाही.
शांती त्यांच्यात आहे तर त्याला शांतच बसलं पाहिजे.
आणि हा हिचं पण तिचं म्हणणं, आपल्या देवाची पूजा आहे म्हणल्यावर शांततेत देवाची पूजा करायची असते, रखरख करायची नसते.
हं.
नसती करायची.
हा.
एक तर तुम्हाला मूर्त गावत नव्हता आधीच,
नाही होय. लय दिवस झालं चाललंय.
म्हणजे मूर्त कसा तरी गावला
आणि कसं आहे, भैया एकटा आहेत तर भैयांना सगळं हँडल केलं पाहिजे. पूजा म्हणलं आपण सांगू शकत नाही किती वेळ लागणार आहे, म्हणजे शांती आहे भैयांच्यात.
होय. हो.
तेव्हा पण विषय त्यातनं आणि आमचा प्लॅन चाललेला,
आणि मग पमू भाऊजी, दीपक भाऊजी आत्ता होतात ती होतात, पण त्यांना पण सुट्टी मिळत नाही.
हो. नाही.
कोणच नाही ग उद्या आहेत की, म्हणजे ते सुलतानचं जे मालक आहेत, मग ते कसाही घरचा साज आहे
हो.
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 आणि ते सुलतानचे मालक आहेत, ती पण या क्षेत्रात नवीनच आहे पहिल्यांदा, त्यासनी एवढा अनुभव नाही.
हो.
आता ह्यो सोडायला म्हणजे बाह्या पाहिजे, कारण बाह्याला ट्रॅक्टर कळाले की नाकात आणि ते नाकात कोणाला जुळत नाही,
नाकात.
हो.
ते असं करून गाठबीट मारायला.
हो.
ह्यो म्हणतोय की जावा पुढं मागणी, तर आम्हाला माहिती आहे की ह्यो कावा येणार मागणी,
भैयासनी मी तीच म्हणलं, आपल्याला माहित आहे का पहिल्याच गटात गाडी लागली तर.
ते पण आहे.
होय ते पण आहे.
आणि एवढ्या लांब जायचं, एवढा खर्च करायचा.
परवा दिवशी जाऊ आपलं 23ला.
हा, तर भैयाने एक दुसरं मैदान बघितलंय, कुठलं?
23ला हो. खटाव विषय.
खटाव जवळ आहे, बघू.
हा.
आणि अजून चाललंय, आणि जर काय असं झालं फिक्स दुसरं मैदान तर नक्कीच तुमच्या बरोबर
हा. हा.
23ला खटावजवळ काय मला गावाचं नाव
शेअर.
धारपुटी.
धारपुटी,
हा.
इथं सांगा भैया म्हणजे.
धारपुटी का काहीतरी गावाचं आहे.
हा आणि
23 तारखेला खटावजवळ धारपुटी कटनाचंच रान आहे, तिथं आमचा प्लॅन ठरला.
हो.
आणि 22 तारखेला उद्या येणार होतो, तिथं जे सबस्क्रायबर आपली वाट बघत होती त्यांचं मला फोन येत होतं, दादा नक्की येणार आहे का, नक्की येणार आहे का.
हो. होय.
तर तुमची खरंच मनापासून माफी मागतो, मी येतोय तो म्हणल्यानं. आणि आपण 2 दिवस झालं म्हणतोय 22 तारखेला येणार आहे येणार आहे, तर अचानक आपलं मैदान कॅन्सल झालं, कारण की तिथं येऊन मनुष्यबळ नाही आपल्याकडे एवढं,
होय.
हो, उद्याच्याला. आणि कसं 15-20 किलोमीटर असतं तर भैया आरामात मागणार असतं तर चाललं असतं.
तरी चाललं असतं होय.
आपण दोन चिट्ट्या टाकून एक नंतर निघाले असते, आणि कायम आपण दोन चिट्ट्या टाकल्या की 41 42 आणि अशीच निघते, काय आपलं लांब आणि जवळ निघत नाही.
होय. हो. नाही नाही.
म्हणून उद्या मैदानात आपण जाणार नाही, पण उद्या आपली फॅमिली वाट बघत बसेल.
हो.
हो.
23 तारखेला आता ते गावाचं नाव काय, खटावमध्ये थार कुठे तिथं 23 तारखेला जमलंच तर मैदानात जायचं.
जाऊ ते धारपुटी. हा. हा. होय.
आणि बाजीने आता बघितलं, आता ते पुढे शेअर करा.
शेअर करूया. आणि
हो.
बाजी
आपली थार पण आलेली आहे.
हो.
तर बाजी थार चालवण्याच्या मूडमध्ये.
हाय हाय.
<laughs>
खरंच बाजीनं आज खर केलाय, ती पण तुम्ही पुढे बघा.
होय. फोड उठला हाताला.
बघू भैया.
हो, इथं म्हणजे अजून नाही एवढं हे झालेलं. हे भाजलं वाईट असं.
भाजलंय ना
हो.
सगळ्याच बाजले, सगळ्याच.
तुम्हाला?
मला नाही बाजले, तुम्ही सोडलं लगेच.
ते दिसतंय की व्हिडिओत. म्हणजे मी आत्ता बघितलं, मी काय बघितलं, मला वाटत होतं बाजी इकडे येईल. बाजी त्याची तिकडं पिकअप घेतला.
पहिल्यांदा म्हणलं आहे म्हणजे कुठं निघाला आता येऊ कधी.
मला वाटलं इथं शेडत थांबेल.
मला पण तसंच वाटलं.
वाटायला लागला गावात.
मी व्हिडिओ करायला सोडून पळत इकडं की अगं बाई म्हणला आलाच.
हा.
आणि बाजी कुठे जाऊन थांबला?
हा, गावात देवळाविषयी
देवळापाशी. ज्योतिबा देवाला म्हणला, ज्योतिबा देवा मी बरा होऊन आलोय बघ.
दर्शन घ्यायला.
<laughs> लवकरच दुसऱ्या.
अगं कमेंट होती माहिती आहे का, ग्रामदैवताला बाजीला एकदा तुमच्या ज्योतिबाला दर्शन करून आणा.
हा, किती वेळ आणले हो आपण ह्याच्या आधी पण?
दोन वेळा आणले की खरं जी कमेंट होती ना ते दादाचं ऐकलं बहुतेक बाजी, त्याचा तो एकटाच गेला दर्शन घ्यायला.
बहुतेक. <laughs>
हॅलो.
मला नेता आहे का मी जाऊ.
कसं टेन्शन किती आलं?
टेन्शन मला लय आलेलं, म्हटलं गाड्या गाड्याच्या आडवी येते द्या.
आलो आलो.
गाड्यांचंच किंवा मोठं टेम्पो ट्रक आणि महत्वाचं असतं टू व्हीलरला धडकला असता तर.
हाय की आलतो आलो आलो.
तर होम मिनिस्टरांचा फोन आलेला आहे. भैया लगेच उठलत.
साहित्य गोळा करायचं, साहित्य गोळा करायचं.
साहित्य आलं.
<laughs> अ तुमचं ते हे पडलं.
काय साहित्य नाही अजून काय नाही आलं.
अजून काय आणलेलं नाही भैया साहेब अजून इथंच आहेत. तर चला आता सगळं लॉक वगैरे झालंय. बाळा टाटा. चला मी चहा घेऊन आलती.
चला पोरगीला दवाखान्यात न्यायला फोनवर फोन आली ती.
पुरगीला दवाखान्यात न्यायचंय.
हो ते आणि शेअर करायचं महत्वाचं, पोरगी माझी आजारी आहे, त्यामुळे मला दवाखान्यात नेलंच पाहिजे तिला.
हां,
मला आईचं इतकं फोन आली ती, इतकं फोन आली ती.
आणि त्यामुळे व्हिडिओला वेळ झालाय. रडत असणार आहे आता रडत. मी पण इथंच आहे.
दादा छकडा कसं
दोघं नाही का
हा.
इकडं पण फास्टफूड चालू आहे.
आणि यांचा आवाज आहे, आवाज ऐका की नुसतं थांबला पण काय सांगितलं की आणि इकडे बघा.
मूड घालवलाय सगळा. तिकडं तर काय मी आल्यापासून नुसतं शेट बसते तीच. चला बाळा, आज तुला दाखवलं नाही हं चिंडुकल्या.
हा
बाबऱ्या, ब्रह्मा, राधा, बाजी. इकडं आहे आपल्या तीन लक्ष्म्या. चला खूप खूप म्हणजे खूप अंधार पडलाय.
होय लागले आपल्या घरात ठेवायला का?
चला तर भैया निघाले आता छकडा घेऊन.
जाऊन बाहेर.
चालते चला.
ठेवायचा.
चला.
आपली ही आणलेली नवीन थार.
हा
तर थार फायनली आलेली आहे घरला. आणि थारचं जॉकी कुठे आहेत? ओ दाखवा की.
हा काय
आओ थांबा.
थांब की, तर ही जॉकी बनत होतं आपल्या छकडा पाहिजे ह्याचाच बेरिंगचा
बेरिंगचा ड्रायव्हर सगळी अशी बारीकच लागतात नाही, त्याशिवाय गाडी चालवाय हलका.
होय होय होय, बारीक ड्रायव्हर नाही वज वडून बैल घ्यायला
हाय का?
नाही त्या सगळ्या सासू सासटच
होय.
हा हा, ते तुम्हाला सकाळी दाखवलं तुम्ही.
तिथं काशीबाग का तिथे किती भांडण झालं, तिथं सगळं सासट सासट सासट.
होय अहो.
काय बघायला गरज नाही ना दांडीत.
दांड्या खाता येईल.
बसून बघ बरं कसं.
बसून.
पोत घालायला राहिले आणि पिंजरा आणू.
चांगलंच घालायचं पण नवीन खेळ आपण नवीनच घेऊ.
खेळा होय, सगळं नवीन घेऊ. खेळा सापते.
नवीन घालायला आपला.
आज बाजी गेला पळून एकसारखा ज्योतिबाच्या देवळात एकटा.
आणि हे करूया तेवढं नाव तिकडल्या.
हा.
नाव रेडीमध्ये टाकू.
बाजी बाय बा.
गोडी पण केली.
हो, सगळं बाबा केलं.
घोडी जरा उंच असते ना एवढी.
तेवढे जास्त मोठ्या पहिल्यातल्या गाड्या असते त्या का
ते मोठी बाई गाडी.
ओ पुढे घ्या रे मला तर चला.
त्या. चला चला.
चला, मला पण साहित्य आणा.
रायबाची मस्ती बघा किती चालल्या. व्यायाम घेतला नाहीस त्याचा. म्हणणार माझा व्यायाम का घेतला नाहीस? तसा स्लिम झाला तशी मस्ती करायला लागला या.
हो, लय हलका झाला.
लय मस्ती करत होतात. येस, डॉक्टरने सांगितलं येसन 15 दिवस घालू नका. येसन काढल्यापासून आत्ता 4-5 दिवस झाली फक्त.
हा तर माग.
बिना झाला गडी अजिबात.
येताना जेव्हा तिथं लय मला पण.
पहिला काठीला भेद तरी होता.
थोडा
सोडू.
येऊनच दिला तिथे खेळ बाथरूम.
हा सर माय गे. ते काय म्हणतो माहिती आहे भैया, माझा व्यायाम का घेतला नाहीच?
नाही, मी मारलंय का त्याला?
हा हा
तो आता येसन नाही तेव्हापासून नाही सारखाही करायला लागलाय.
डाय पडलाय.
आधी ध्यानात आणतो यानं मारायचं. थोडा की तुम्ही सारखं तिकडं.
बरोबर आहे रायबा, तुला कोण मारेल त्याला सुट्टी द्यायची नाही बरं का, ध्यानात ठेव.
ठीक आहे, आता ते तिकडे.
पाणी प्याला काय? सोड सोड बाया.
एक लागली.
भुका लागली तर.
ती लागली खेळ उड्या मारतोय आता.
काढ काढ ते गेला अंगावर एकदम. सर रायबा मला का काय रे. आज खरंच व्यायाम घ्यायला पाहिजे होता. उद्या घेऊया ना. उद्या तर कुठलाच होतो रे. 4 वाजता चालवलं चालत नाही.
चार वाजता.
हा. होय ते पण आहे. आज लागा आज आमचं ठरलेलं बाजी बरोबर चालवायचं खरं. डॉक्टर्सनी डॉक्टरमध्ये ते नको, एवढा कोर्स होते पूर्ण, कशाला चालवता, टायरावर चालवायचं तर दोघांनी. आणि गावातला नंदी बघितलेला ह्याच्यावर चालवायला, त्यांचा काय परत फोनच आला नाही, त्यामुळे कॅन्सलच केलं. आणि ही काय चालव तयार होत नाहीत ही दोघं.
नाही खरं.
रायबा. चला तर रायबा शेटची थार आणाय निघालोय आपण. रायबा, बाजी, बाबऱ्या, ब्रह्मा यांची थार, चौघात एक थार घेतली ती आणाय निघालोय आता आपण. बघा ही थार आता कशी पळते आणि थारचा या कलर आपण पूर्ण चेंज केलेला आहे. हायवेची कामं चालू आहेत अजून, बघू शकता तुम्ही. तर आता आलेलो आहे कराडमध्ये आणि ट्रॉफी बघू शकताय, सिग्नल लागलाय. चला आता एक 10-15 मिनिटात पोहोचल देतो आपण कराड सिटी. अशी झाड सगळीकडे पाहिजे, मस्त भारी होय. एका सिग्नलमध्ये अडकली, सगळ्या सिग्नलमध्ये अडकली. मी पहिले इथे येत होतो, जिमला जात होतो तेव्हा इथे एक आहे सप्लिमेंटचं दुकान. तिथनं एका माने बसणार तिथं दुकान आहे, सर्व प्रकारचं सप्लिमेंट मिळतं तिथं, सगळं सगळं. मी डबा वगैरे, मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या, फिश ऑइलच्या गोळ्या, परत क्रिएटिन, प्री वर्कआउट, परत आपलं सप्लिमेंट आणि भरपूर काय काय घेत होतो. तसा हा बैलगाडीचा नाद लागला तसं सप्लिमेंट पण विसरलं, सगळंच विसरलं, जिम पण विसरली. आता गावठी व्यायाम चालू आहे. ही काय निघाले जिजाऊ रथयात्रा आपली.
चला आता चकड्याजवळ जाऊया, बघूया आपला छकडा कसा झाला. तर ह्यो बहुतेक आपला छकडा आहे असं वाटतंय. बघूया आता खाली गेल्यानंतर. आलो छकड्याजवळ. आय गे, त्या दिवशी रात्री झालेलो, आज दिवसाबरोबर आलो. तोच काय, तर ह्यो छकडा आहे आपला. गाड्या खट्टच वापरले त्या
हा, गाडी काय पाय बघायला लागले.
पाय पकायला गरज नाही. विशेष हार्ड. ह्यो आपला छकडा बघू शकताय.
ती मागं घे. शून्य.
क्वालिटी झाला बघ. जो घालायचा राहिला पसाठीच थांबवलेलं नाही, जोग बिगला घालून बसले का ना? हा, पायपासाठी थांबलं नाही, जोग घातला असता तुम्ही. आणि हा जो पाच कपीच पाच.
माझ्या बाजूला ती बसून द्या असं होतं.
तर आम्ही लागलो घोडी करून घ्यायला. घोडी म्हणजे छकडा असा खाली ठेवतो तसा खाली ठेवायला, घोडी ठेवायला ते लागलो करून घ्यायला. बघू शकता छकडा आपला. ह्यो पण तसलाच आहे काय ह्यो?
तो मुंबईवाल्याकडे येऊन द्यायचा 23 तारखेला.
23 तारखेला काय आपल्यागतच आहे काय?
तिथं ह्याच्यात पळायला आली होती,
हां हां,
तिथं बघितला, तर तिथनंच इथं आली गाडी. तयार द्या म्हणलं, तयार नाही आपल्याकडे.
ऑर्डर घेऊन घेतलेली गेली काय?
काय आता पाडव्यामुळं नाही ना ती अजिबात सुद्धा.
त्याला काढ मारा. सगळ्या गेला पाहिजे होतं तुम्ही राव. ते छकड्यासाठी तरी दूर आहे.
ते छकडा दिला, चार पाच छकडं मोडलं आमच्याकडं.
आता कोणालाच नाही.
कलर दिलाय, कलर लागेल म्हणून असं वर अडकवलंय. ती गोडी तयार आहे. बाया थांब, हे छकडा तयार आहे. हे एकदा आणि एकदा शेअर करा आणि नाव टाकल्यानंतर, कारण की आमचं ठरलंय असं की रेडियम नाव टाकायचं जोवर, मग ते राहील, हे करायचं आहे. चला दादा, जाऊ का? आपले सगळे पैसे वगैरे पोच झालेत, आता जातो. बघू आता उद्या जायचं होतं मैदानात घेऊन येऊ छकडा, तर आता ते जुळून ते आवळायचं आणि काय बघू.
होतंय की त्याला काय तासापर्यंत आवडलं.
होय का, ते दोन ते घेतलं, बाकीच काम आणि आवरायला लागते हो. पुन्हा एकदा आणि जर कोणाला छकडा हवा असेल तर इथं नंबर देतोय बघा, जावेद सुतार नाव आहे. हा नंबरवरती तुम्ही कॉल करू शकताय. हा एक नंबर आहे आणि विनोद सुतार हा एक नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. अजून एक नंबर आहे, नईम सुतार, ए जे छकडा. चला जाऊ दादा. हा.
ठीक आहे, मध्ये
छकडा भरलेला आहे. रायबाची थार, बाजीची थार, बाबराईची ब्रह्माची थार.
तर आता डॉक्टर आलेत आणि आपल्या बाजीला चालवून आणायचंय. हाय एसन तोंडात आल्या. तुम्ही नाही जात. बदल बदल लय झाला एक त्याच्यात.
इंजेक्शन दिलं पहिल्यांदा, इंजेक्शन देताना आता भरपूर फरक आहे.
त्याचं जे पाय होतं ना वैरण खाताना पूर्ण असं गव्हाणीला चिटकत होतं आणि पुढचं पाय पुढं असं. आता पूर्ण नॉर्मल उभा राहतोय, म्हणून वाटतंय लवकर होऊ देल असं कवर.
येत बाहेर आलो का मग?
आला आला, लई दिवसात ना आलाय आज बाहेर.
लय फरक पडला. नाही नाही नाही, तिथं आला की आता ते असं बघ बघितलं पाहिजे असं चाललं.
अजून एक दावण येत आहे काय?
पायाचा फोन आलता.
तर आपला बाजीला नेलाय खाली. ए बाई, ओ सरका सरका सगळे, बाजी सुटला.
आई ग. तर आपला बाजी सुटलाय आणि गेलाय गावात पळून. आता भैया आणि दीपक भाऊजी गेलेत गाडीवरनं. आई शपथ, अवघड झालं. आई ग. तर मी दार लावते इथं, म्हणजे आपल्या इथं तीन गाई आहेत म्हणून. आता इकडे गेलेत आणायला. गडी सुसाट सुटला. आई ग. तर मी लक्ष ठेवते आणि बाजी तिकडं आणताना तुमच्याबरोबर शेअर करते. कुठे गेलाय काय माहित नाही. ए, तुझं काय आहे? उठ. तर हो, तर साहेब काय जाग्यावर चुकऱ्या काढतोय. तुझी सारखी सारखी लाड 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 करत बसायचं वी. आई ग, मला लय भीती वाटली आता. आई शपथ, कसला बाजी पळत गेलाय माहित आहे. केवढा आलंय काय माहित नाही मला शूटिंगमध्ये, कारण मी लयच घाबरली. इथनं दिसतंय. मी आपली दारं लावून बसल्या, कारण इथं गाय आहे, तिकडं इकडं ब्रह्मा वगैरे आहेत. आला बिला तर काय करायचं म्हणून. बाजीनं चांगलंच लय दिवसातनं सोडला. कसा चालतोय बघायला, लंगडत चालत होता म्हणून. हे चांगलाच चालला की डायरेक्ट सुसाट. आणि जाऊ देव सुटून रानातल्या रानात काही टेन्शन नव्हतं, पण ह्यो डायरेक्ट गावात घुसलाय. कुठं घुसलाय, काय गेलाय, खरंच काहीच माहित नाही. आला आला आपला बाजी आला, धरून आणलाय पमू भाऊजीनी. तर खरंच ही जी आहेत का नाही येणारी भाऊजी, म्हणजे आता लहानच आहेत ह्यांनी, म्हणजे काय म्हणायचं, खरंच धाडस करून पळतेत मागणं. ह्यांनी दीपक भाऊजी, पमू भाऊजी आणि भैया गाडी घेऊन यायला लागलेत. बघा वाघ आपला, सुट्टीच दिली नाही. तरी मी म्हणलेले की ह्यांना तुम्ही चार दावी लावते. आता मी बाहेर जाते, आता काही टेन्शन नाही. म्हणजे इथनं बाजी दाखवायला लागलाय मी कसा चालतोय, कसा चालतोय. ज्योती दर्शन गावात जाऊन देवळापाशी थांबलाय मी. आणि काय आणि पळतोय काय माग, मला पुन्हा पळायला जागा पुरायची. आणि माग गेला, काय त्याचं चाललंय त्यालाच माहिती. तर आपण हिकंड जाऊया आपलं सेफली.
लय बाजीत बदल झालाय लय.
त्याला पहिलवान करायचं.
तरी ताई बाजी आता खाली गेलाय.
काय?
ए ए, मला बघू दे. चल घातला. चल लवकर.
आला आला. किती दिवस झालं म्हणत होता मला चालायचंय, जाऊन देवदर्शन घेऊन आला.
जाऊन जाऊन तुम्हाला दर्शन घेऊन आला.
ऐका.
लय फरक पडला.
म्हणजे आपला पाडला.
नाही, अजून चाक असतो रस्त्यावर.
रस्त्यावर डांबरीवर.
डांबरी तर तो विचार करून चालत होता.
चालत होता. आलंय तेवढं शूटिंग घेतलंय. मी लई भिली, म्हणलं आता योग्य आवाज गेलाय म्हणजे जा आला विषय.